विश्व हिंदू परिषद आणि श्वास फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा 2024 यामध्ये आरोग्य पथक प्रस्थान सोहळा नुकताच पार पडला. 28 दिवस चालणाऱ्या त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर पदयात्रेदरम्यान वारकऱ्यांसाठी आरोग्य सेवा म्हणून एक औषधांची अद्ययावत रुग्णवाहिका व 4 डॉक्टरांचा ताफा सोबत देण्यात येणार आहे. या सेवेचा शुभारंभ श्वास फाउंडेशनचे कार्तिकेय नगर या ठिकाणी परमपूज्य श्री प्रकाशराव प्रभुणे महाराज, श्वास फाउंडेशनचे अध्यक्ष प्रदीश पेशकर, आयुर्वेद सेवा संघाचे अध्यक्ष डॉक्टर अंबादास कुलकर्णी, ॲडव्होकेट श्याम घरटे, हेरंब गोविलकर, विश्व हिंदू परिषदेचे शहर अध्यक्ष विराज लोमाटे, विहिंप प्रांत मंत्री अनिलराव चांदवडकर यांच्या हस्ते पार पडला. यावेळी प्रकाशराव प्रभुणे महाराज यांनी वारकरी यांची पंढरपूरची ओढ व भगवंताप्रती असणारे प्रेम आणि दिंडीतील संस्कार परंपरा याविषयी निरूपण केले व श्वास फाउंडेशनच्या कार्याची माहिती घेऊन पुढील वाटचालीस आशीर्वाद दिले.
मी सर्व्हिसला एकेला जेव्हा जायचो तेव्हा अनेक वाऱ्या बघायचो, मनात विचार यायचे पण कधी ते होत नव्हते. परंतु या यात्रेचा अनुभव मी टीव्हीतनं घेत असे, तर टीव्हीतनं बघताना ते दोन प्रसंग आहेत ते आपल्याला सांगावे या निमित्ताने असं मला वाटत होतं. एक 7-8 वर्षापूर्वी टीव्ही बघत असताना पंढरपूरच्या वारीबद्दल त्याची सगळी माहिती घेण्यासाठी, त्याचं आपण ज्याला म्हणतो कव्हरेज करण्यासाठी म्हणून विदेशातनं काही पत्रकार आलेले होते आणि ते पंढरपुरात जमलेले असतो आणि पंढरपुरामधले ते जे विश्वस्त होते त्या विश्वस्तांबरोबर त्यांची जी चर्चा चाललेली होती त्या की तो डॉक्टर देवासारखाच वाटतो. आपला एखादा पेशंट ॲडमिट असू द्या, मग आपल्याला त्या डॉक्टरची किंमत कळते आणि मग एकदा तो बरा झाला की त्याचं कसं उतरावे व्हावं हे आपल्याकडे असे शब्द नसतात. परंतु आज हे जे कार्य चाललेलं आहे आणि या कार्यासाठी मला संयोजकांनी बोलवलं याचा मला अत्यंत आनंद होतो आहे की याचा अतिशय चांगल्या आणि सुंदर कार्यक्रमामध्ये मला भाग घ्यायला मिळाला. अनेक कार्यक्रमात मी जात असतो, परंतु असा जो कार्यक्रम आहे की जो तळागाळापासून तर आज म्हणायला हरकत नाही आहे की शहरापर्यंत जो पोहोचलेला आहे आणि हे कार्य चाललेलं आहे पुढे. माझे आमच्या स्वामी महाराज परमहंस परिव्राजकाचार्य श्री लोकनाथ तीर्थ स्वामी महाराज, माझे सद्गुरू, आमचे सद्गुरू परमपूजनीय नारायण काका महाराज यांचे चरणी अशी प्रार्थना आहे की या सगळ्या कार्याला या सगळ्यांना यश मिळो. आणि तसेच पांडुरंगाच्या देखील चरणी प्रार्थना आहे की या सगळ्यांकडनं हे तुम्ही कार्य करून घ्या. आम्ही प्रयत्न करतोय पण प्रयत्नाला यश मिळावं लागतं. कारण आता शेवटचं सांगतो 2 मिनिटं. तिन्हीचा संयोग अभ्यासावा योग मग घड संघ ब्रह्म्याचा काही. ही इतकी सोपी गोष्ट नसते.
तिन्हीच्या संयोगामध्ये मागच्या जन्मीचं सुकृत, या जन्माची कमाई आणि तिसरी ती गुरुकृपा, हे झालं की असं होतं. अनेक पूर्वजन्म.
यावेळी वारकऱ्यांना सेवा देणाऱ्या सर्व टीमच्या व अखंड वारी करणाऱ्या वारकऱ्यांचे श्वास फाउंडेशनकडून सत्कार करण्यात आला. हेरंब गोविलकर यांनी प्रास्ताविक करत विश्व हिंदू परिषदेच्या सेवा कार्याची माहिती दिली.
चारही पालख्यांना आपण अशी आरोग्य सुविधा देतो. ही आरोग्य सुविधा काय आहे हे जरा थोडंसं डिटेलमध्ये सांगतो. एवढ्याच मुद्द्यावर मी प्रस्तावना करतो. आपली ही जी वारी आहे त्र्यंबकेश्वरची, संत निवृत्तीनाथ महाराजांची, ती 28 दिवसाची असते. आणि ह्या 28 दिवसात अनेक वारकरी हे आजारी पडतात, त्यांच्या पायाला लागतं, पोटदुखी होते, कारण 28 दिवस चालायचं असतं. तसंच बाकीच्याही पालखी सोहळ्यात असतं, फक्त त्यांचे दिवस कमी असतात, 15 दिवस असतात, 14 दिवस असतात. मग विश्व हिंदू परिषदेने असं ठरवलं की ह्या सगळ्या वारकऱ्यांना औषधाची सुविधा, आरोग्य सुविधा ही मिळाली पाहिजे. आणि मग 13 वर्षापूर्वी आपण ही सुविधा द्यायला सुरुवात केली. आपल्याला आश्चर्य वाटेल, आमची जी टीम आहे ही टीम आहे म्हणजे 2 व्हॅन आहेत. आज यावेळेला श्वास फाउंडेशनने आम्हाला ही सुविधा उपलब्ध करून दिलेली. याच्यात सगळे आता आमची टीम बसणार आणि दुसरी जी आहे त्याच्यात औषधं टाकणार आणि हे 28 दिवस सगळे पायी जाणार. गंमत अशी आहे की साधारण आकडा ऐकून आपल्याला आश्चर्य वाटेल की 35 ते 40 हजार वारकरी ह्याचा फायदा घेतात. फायदा शब्द बरोबर नाहीये.
यावेळी श्वास फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री प्रदीप पेशकर यांनी 70,000 आयुष्यमान कार्ड काढून केलेली संस्थेची सुरुवात तर सुसज्ज हॉस्पिटलचा आजपर्यंतच्या दैदिप्यमान प्रवास मांडला. तसेच दिंडीच्या प्रवासादरम्यान मुक्कामस्थळी दर दिवशी विम्प आयुर्वेद महाविद्यालय व सेवा संघ आणि श्वास फाउंडेशन 4 स्वयंसेविका आरोग्य पथकाच्या मदतीसाठी जातील असे सांगितले.
ज्या ज्या आपल्या संपर्कातल्या, आपल्या कुटुंबातल्या, आपल्या नातेवाईकांमध्ये असलेल्या मुली जर या 9 ते 14 वयोगटातल्या असतील तर त्यांना नक्की त्यांच्या पालकांना आमच्याकडे पाठवावं, म्हणजे आपल्याला ती लस देता येईल. आणि एका अर्थाने त्या मुलीचं म्हणजे या आपल्या गावातल्या, आपल्या शहरातल्या होणाऱ्या पुढच्या भविष्यातल्या मातेला आपण सुरक्षित करत आहोत, अशा प्रकारची भावना या पाठीमागे आहे. तर या जेव्हा आम्ही राजकीय काम करतो तेव्हा अंत्योदयाचा विचार डोळ्यासमोर ठेवून करावा असं प्रशिक्षण आमचं होतं. आणि अंत्योदयाचा विचार करताना आपल्याला ज्यांना खरंच गरज आहे त्यांच्यासाठी ही सगळी सेवा उपलब्ध आहे आणि ही ज्येष्ठ श्रेष्ठांच्या मार्गदर्शनाने ही सेवा अव्याहतपणे सुरू आहे. आपलेही आशीर्वाद या सेवेला मिळावेत एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि वारीच्या निमित्ताने पांडुरंगाची सेवा करायची संधी मिळते ती यावेळी मागच्याच वर्षी मला नानांनी सांगितलं होतं की आता कसं आहे नाना, तुम्ही सांगितलं, आम्ही सांगितलं तुम्हाला की येणार आहे आमची ॲम्ब्युलन्स, आणि नानांनी लगेच सांगितलं की हे करायचं आहे आपल्याला. पण ते पेपरवर्कमध्ये एवढा उशीर झाला की जूनपर्यंत काही आंदोलन आले नाही आणि त्यामुळे पण तेव्हाच मी सावध होतो, म्हणलं भरोश्यावर बसू नका, मी येईल की नाही सांगता येत नाही. पण तेव्हाच कमिटमेंट केली होती की पुढच्या वेळी नक्की उपलब्ध आहे, आपण हे देऊया. तर ती सेवा नानांच्यामुळे आणि विश्व हिंदू परिषदेच्या सर्वांच्या नियोजनातून ही सेवा करण्याची संधी आम्हाला मिळाली. त्याचबरोबर मी अशी पण कमिटमेंट दिली आहे, जेवढे आपले श्वास फाउंडेशनचे सभासद पदाधिकारी इथं आहेत त्यांच्यासाठी सांगतो, मी असा शब्द दिला आहे की वारी जशी जशी 26 दिवस जाते, या 26 दिवसामध्ये जिथे जिथे ज्या दिवशी असेल त्याचा टाइमटेबल आपल्याला मिळणार आहे. आपण आपल्या गाडी काढून 5-5 6-6 जण एक दिवस असं काढून त्या ठिकाणी जायचं आहे, त्या ठिकाणी आपल्याला सेवा द्यायची आहे आणि संध्याकाळी परत आपल्या घरी यायचं आहे. आपण काही एवढे महान नाही आहोत की जे 18 जणांचा आपण इथे कौतुक केलं, सत्कार केला, त्यांच्यासाठी आपण एवढे दिवस जाऊ शकत नाही, परंतु आपण नक्की चालेल ना, तर आपल्याला तिथे जाऊन सेवा करण्याची संधी एक दिवसाची का होईना पण तो आपल्याला संधी साधायची आहे. मी अनेक उद्योजकांना सांगितलंय ना की या विषयामध्ये आपण एक दिवस माझ्यासाठी द्या आणि मग तिथे आणून तुमची भेट घालून देतो, मग तुम्ही बरोबर करता सगळं. तर अशा प्रकारे आपण आपलंही सेवा रुजू करू. मला वाटतं पांडुरंगाचा आशीर्वाद आपल्या सर्वांना मिळेल. ही सेवा करण्याची संधी दिल्याबद्दल सर्व विश्व हिंदू परिषदेच्या पदाधिकाऱ्यांचे, विशेषतः नाना आणि सगळ्या टीमचे खूप आभार व्यक्त करतो. आपण सर्वांचं परत एकदा स्वागत करतो आणि महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन मी माझे बोलणं थांबवतो. धन्यवाद.
तसेच श्वास फाउंडेशनचे सचिव मकरंद वाघ यांनी श्वास फाउंडेशन संस्थेला वारकऱ्यांची सेवा करण्याची संधी दिल्याबद्दल विश्व हिंदू परिषदेचे आभार मानले.
लोक आहेत त्यांना 20 रुपये किंवा 50 रुपये सुद्धा डॉक्टरकडे जावं की न जावं या परिस्थितीत ते असतात. आणि आपण त्यांना ही घरपोच आपल्या श्वास फाउंडेशनच्या पासून जेव्हा आपण सेवा देतो आणि त्यांचे आपण ते आपल्याशी बोलतात आणि ते आपले आभार मानतात, त्यावेळेस आपल्या अंगाला खरंच काटा येण्यासारखं काम आहे. तर खरंच त्यांचं म्हणजे आपण जी सेवा करतो ती त्यांच्या चरणी रुजू झाली. आणि पंढरीचा आपल्या विठुरायाला सुद्धा तेच म्हणायचं आहे की तुम्ही गोरगरिबांची सेवा करा, जेणेकरून त्याच्यातून तुम्हाला आमचा आशीर्वाद हा मिळणार आहे. असं आपलं श्वास फाउंडेशनचं काम असं अविरत चालू आहे. या कामाला आम्हाला प्रदीप पेशकर साहेबांचं वेळोवेळी मार्गदर्शन मिळतं. गोविलकर सरांच्या मार्गदर्शनाखाली आमचं हे सर्व चालू आहे. विश्व हिंदू परिषद, RSS यांच्या सर्व मार्गदर्शनाखाली आमचं हे काम अविरत यापुढेही सुरू राहणार आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून पंढरपुराच्या वारकरी जे जाणार आहेत त्या वारकरी लोकांना आम्हाला प्रत्यक्षात सेवा देता येणार नाही, पण आमच्या गाडीच्या माध्यमातून आता हे जेव्हा डॉक्टर 18-18 दिवस तिथं 28 दिवस जी सेवा देणार आहे, आपण घरून जर 3ला ड्युटी लेट झाली तरी 5 मिनिटांनी आपल्या बायकोचा आपल्याला फोन येतो, का बरं तुम्ही अजून आले नाही. तसे हे 28 दिवस हे आपल्या कुटुंबाला सोडून त्यांच्या म्हणजे खरंच त्यांना मानावं लागेल.
या सर्वांचं मी श्वास फाउंडेशनच्या वतीने खरं मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपण प्रभुणे सरांना विनंती करतो, त्यांनी आपलं नारळ अर्पण करायचं, नारळ फोडायचं.
यावेळी नगरसेविका प्रतिभाताई पवार, राजपूत सर, संजय दंडगव्हाळ, प्रमोद पाटील, किशोर सोनवणे, दत्तू वाळे, प्रेमराज पटेल तसेच परिसरातील नागरिक, महिला उपस्थित होत्या. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी.